नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव उत्तम शिवराम माळी, शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, हा आल्याचा प्लॉट आहे, पूर्ण क्षेत्र किती क्षेत्र आहे?
एक एक
एक एकर. आणि किती तारखेची लागण आहे?
लागण पंचवीस मे.
पंचवीस मे, म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही लागण केली. मग ह्याला तुम्ही सुरुवातीला कसं खताचं व्यवस्थापन केलं?
त्याला दहा बॅगा कृषी अमृत आर एन पी एस सोबत दिला डोस.
बेस म्हणजे वय वैदिकचा बेसोडोस टाकायला.
बेसल. हां, बेसल.
आणि लागण करताना बीज प्रक्रिया केलेली
प्रक्रिया सॉईलमध्ये केली होती.
सॉइलमध्ये, सॉइलमध्ये काय केलं
तर भिजवून लावलं, सॉईलमध्ये भिजवून बुडवून.
म्हणजे बुडवून लावलं. बरं, आता तुम्ही टेम्परेचरमध्ये लावलेलं, मे मधला म्हणलं उन्हाळा असतो, तर उगवण क्षमता कशी काय झाली?
हो, शंभर टक्के झाले, शंभर टक्के झाले.
उगवण क्षमता आणि बेसोड तुम्ही पहिला दिला, त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
ग्रोथ झाली चांगली बऱ्यापैकी, रासायनिकपेक्षा तर बरी झाली.
हम्म रासायनिक
उगवण क्षमतेला थोडा टेम्परेचरमध्ये फरक पडत होता, तर ह्यावेळी काय प्रॉब्लेम नाही तसा.
हा त्यावेळेस नाही, दरवेळेस पडत होता फरक, या वर्षी काय जाणवलं?
पडत
बरं, आणि फुटव्याची संख्येला काय काय वापरलं फुटव्यासाठी?
तुम्ही याला सॉईलच गेले जवळजवळ दहा लिटर आतापर्यंत, आणि हा सॉईल गेले.
हम्म दहा लिटर सॉइल गेले.
बाकी क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जरचा स्प्रे आणि फंगी क्लीनर, डिसीज फायटरचे स्प्रे, पेस्ट फायटर, बाकी दुसरं काही नाही.
हा हा बर, दुसरं काय नाही. बरं, मग मला सांगा, डिसीज फायटर फंगी क्लिनर केल्यानंतर काय तुम्हाला फरक दाखवला?
बुरशी कंट्रोल होती आणि करप्या कंट्रोल होतं डिसीज फायटरला.
बर बरं, आता ही जी बघितली ग्रीनरी, ग्रीनरी जबरदस्त आहे, पानाची रुंदी म्हणा, चकाकी म्हणा, तर ही काय कशामुळे इथं आलं?
हां, हे शिलाजी ट्रीटमेंट केली याला एक
शिलाजी ट्रीटमेंट पण केली. बरं, काय काय वापरलं शिलाजीत मध्ये, कशी केली तुम्ही?
R N P H R N P H पाच लिटर मध्ये भिजवलं, पाच दिवस पाच दिवस भिजत ठेवले.
पाच बरं, कसं आहे प्रत्येक बकेटमध्ये भिजवलं?
हा, वेगळं वेगळं बकेट ठेवलेलं आणि परत पाच दिवसांना सगळं गाळून घेऊन परत ड्रिपन दिलं सोडून.
बर बर, काय बदल दाखवला?
उंची नव्हती पहिली एवढी, मग ह्या एक पंधरा वीस दिवसात उंची वाढली.
हा बर, उंची वाढली पावसाचा. बर, मग काय वाटते तुम्हाला यंदा? आता दरवर्षी तुमचं आलं असतं,
या वर्षी फरक आहे.
म्हणजे काय बदल बदल दाखवते तुम्हाला?
ग्रीनरी चांगली आहे आणि जरा आळी फिळीला पण कंट्रोल राहते, करपा पण लवकर येत नाही.
हम्म बर मग
जवळजवळ मला वाटतं पंधरा दिवसाच्या नंतर स्प्रे पडतोय तो करप्यासाठी डिसीजचा.
बर, ह्याच्या ह्याच्या आधी तुम्ही पण आलं केलं होतं, किती वर्ष झालं करताय?
ते चार पाच वर्ष झाली, चार एक वर्ष झाली, चार वर्ष.
चार पाच वर्ष झालं करताय. आणि ह्याच्या आधी तुम्ही केमिकल करत होता, बरोबर?
हो, मागच्या वर्षी केलं थोडं, पण अर्ध्यात नाही मिळालं.
हा, अर्ध्यातनं मिळालं. बरं, काय वाटतं मागच्या वर्षीचा बदल या दोन तीन वर्षातला ना यंदाचा काय फरक वाटला तुम्हाला?
बदल आहे तसा, म्हणजे खर्चाच्या हिशोबानं जर काढलं तर खर्चाच्या हिशोबानं उत्पन्नाच्या पटीत वाढ होते आणि खर्च कमी होतो.
बर बर
ज्या रासायनिकच्या फवारण्या आपल्याला आठ दिवसांनी द्यावं लागतं त्या त्या ह्या पंधरा दिवसावर जातात, म्हणजे तो खर्च कमी होतो.
हम्म बर म्हणजे आठ आठ ते नऊ दिवसाचा वाढ फरक पडतो,
हा, फरक पडतो. मी करप्याला खरं सांगायचं पंधरा दिवसाशिवाय नाहीच देत फवारणी, देतच नाही, काही येतच येत पण नाही.
देतच नाही. बर, आता बघितलं तर पावसाचं प्रमाण जास्त होतं, तसं करप्याचं प्रमाण जास्त आहे सगळ्यात.
आता दोन दिवस झाला पाऊस उघडलाय, दोन दिवस झाला पाऊस उघडलाय.
दोन दिवस बरोबर. बरं मग बरं मला सांगा आता की मागच्या वर्षी रासायनिकवर किती खर्च होत होता आणि यंदाच्या ह्याच्यात किती खर्चाची बचत वाटते?
फवारण्या वाढ कमी झाल्या म्हणल्यावर खर्च पण कमी झाला, अर्धा खर्च कमी झाला.
पन्नास टक्के खर्च कमी झाला
जे समजा आठ दिवसाला मारायचे ते पंधरा दिवसा आपण मारतो, म्हणजे तो खर्च कमी झाला,
कमी झाला.
फवारणीचा खर्च कमी झाला.
फवारणीचा खर्च कमी झाला. बेसल डोसला ठीक आहे, बेसल पण त्याला ते काम पण करताय तेवढं.
बर, ह्याच्या आधी केमिकलवर काय परिस्थिती होती आणि यंदाची काय?
आता आम्हाला कसं झालंय, लागण आम्ही आता ह्या आलं त्या चार पाच वर्षातच लावतो, त्यामुळे सुरुवातीला आम्हाला काय एवढा त्रास झाला नव्हता लागायचा.
बर,
मागच्या वर्षी तेवढी समस्या आली आलेली, पण ते परत नंतर वैदिक कळाल्यावर मग
हा, मागच्या वर्षी. बर बर
परत मग थोडं कंट्रोल झालं.
कंट्रोल झाला. समजा SCT वैदिक तुम्हाला मिळालं नसतं तर काय परिस्थिती आहे?
आता ते वेगळं चित्र असतं, मग खर्च पण वाढला असता आणि प्लॉट पण गेला असता.
बरं. आणि मला सांगा की आता शेतकरी काय म्हणते या भागात?
नाही, आता वापरायला लागलेत आमच्या शेतकरी बऱ्यापैकी वापरायला लागले, प्लॉट बघून वापरायला लागलेत, सुरुवात झाली आता बऱ्यापैकी वापर.
बर बरं, आपल्या प्लॉटकडे बघून काय सांगा?
आमच्या भागात तर आमच्या वस्तूवर पण बरेच लोक वापरतात.
बर, वापरतो. आता जर बघितलं आपण सर, फुटवा एकदम मेन फुटवा पण चांगली संख्या झाली हो. फुटव्याची म्हणजे एक लेवलला प्लॉट झाला, सगळ्या प्लॉट जुळायला लागला. काय सांगताल आलेवाले शेतकऱ्यांना आपल्या भागात सर्वात जास्त, ह्या भागात सातारा जिल्ह्यात तर सर्वात जास्त आल्याचं क्षेत्र आहे, काय सांगताल तुम्ही शेतकरी?
म्हणजे हो वापरावं, मी वापरून तेवढा फायदाच आहे, खर्च कमी होऊन उत्पन्नाची गॅरंटी शंभर टक्के मिळेल वापरल्यामुळं.
हा, महत्वाचं लागत कुठंच नाही, लागत
हा, लागण्याची समस्या अगदी नगण्य.
नगण्य, त्यामुळे एक शांतता राहते.
हा हा, तेवढा फरक आहे, तेवढा फरक.
नाहीतर लागा लागला तुम्हाला माहिती आहे काय करावं.
हा ना, मग लय टेन्शन येतं. काय आमचे बंधू आहेत त्यांनी यांच्यामुळे आम्ही आला लावायला लागलो खरं. मग आता लागायला लागल्यावर ह्यांना काय परिस्थिती.
काय सांगता सर एक मिनिट.
प- पहिल्यापासून आम्ही मी बी तिकडे नांदेडीत राहिला होतो कोरेगाव तालुक्यात.
कोरेगाव तालुक्यात. बर
तर रासायनिक ही काय माहिती नव्हतं आम्हाला.
बर हा
गेल्या वर्षी ह्याच्या ह्यांची यांच्या दोघांची ओळख झाली, तिथनं आम्ही हे आता वापरायला चालू केलेलं आहे.
बर बर बर
पण रिझल्ट आहे रासायनिकपेक्षा शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे.
बर काय काय वाटते तुम्हाला प्लॉट कडे बघून? म्हणजे आता तुम्ही दोन वर्ष झालं बघताय,
अहो एक दोन नाही, माझ्या आता दहा वर्ष झालं मी लावतोय, पण असे प्लॉट कधी आमचे नव्हतेच नव्हतेच कधीच.
असे नव्हतेच. बर.
म्हणजे ह्यात हुकमी तुम्हाला शाश्वत उत्पादन शंभर टक्के आणि लागायचं टेन्शन.
उत्पन्न शंभर टक्के राहणार, त्याचा विषय नाही. आता तीन वर्षापूर्वी ह्यातच आलं होतं.
तीन वर्षापूर्वी.
हो हो हो
हा,
बर.
हो
तीन का दोन वर्षापूर्वी होतं आलं,
नाही, ह्याच्या आधीच एक नव्हता.
एकच वर्ष गेलं, मग दोन वर्षापूर्वी ह्यात आलं होतं.
हा, दोन वर्षापूर्वीच होतं,
हा,
हा,
दोन वर्षापूर्वी होतं. तर प्लॉट मला वाटतं एवढाच होता, एवढाच होता आणि एवढाच होता, एवढा एवढाच उंचीला होता.
कमी होता, उंचीला पण कमी होता.
त्याच्यात दहा गाड्या फक्त निघल्या एवढ्या प्लॉट मध्ये,
बर बर
किती निघले?
दहा गाड्या.
दहा गाड्या निघल्या. आता हे अंदाज नाही म्हणलं, माझा एक अंदाज आहे तीस पस्तीस गाड्या कुठे येईल नाही.
बर. तीस पस्तीस गाडी म्हणजे थोडक्याला क- बघितलं आपण तर गुण गुंठ्याला गाडी पडू शकते.
हा बघा तुम्ही
बर.
आराम
आणि जर आता आपण तर तुम्ही
मागच्या वर्षी आपण अर्धा तो वापरून सत्तावीस गाडी काढली त्या प्लॉटला.
बर मागच्या वर्षी हा हा अर्ध्यातनं वापरू,
अर्ध्यातनं पुढं
हा, अर्ध्यातनं पुढे वापरून सत्तावीस
अर्ध्यातनं वापरून किती गावली?
सत्तावीस गाड्या एकर आहे,
गाडी भेटली, सत्तावीस गाडी भेटली.
म्हणजे किती क्षेत्र होतं
म्हणजे दोन डोस पडलं होतं, म्हणजे
एकर भर.
पडलेलं?
भरी झाल्या होत्या. आणि तिसरा मग हे कळाल्यावर आपण टाकला.
बरे झालेलं आहे. मग शेवटच्या दोन तीन महिने.
हा,
आणि आर एन पी एच माहित नव्हतं, कृषी अमृत फक्त टाकलं होतं. आर एन पी एच कशासाठी असतं हेच माहित नव्हतं.
बर, मागच्या वर्षी म्हणजे अर्ध्यातनं वापरलं दोन दोन एक दोन ते तीन महिने
हो, मागच्या वर्षी खरंच माहित नव्हतं. हो, फक्त कृषी अमृतच वापरलेलं.
आपल्याकडे शेत
ते बी मोबाईलवर तुमचे यायचे की नाही ते बघून आम्ही ते ते
व्हिडिओ.
हा, मागच्या वेळी आर एन पी एच काय आहे, कशासाठी वापरायचं ह्याचा परत व्हिडिओ बघून बघून मग
सापडले, मग ते आणायला चालू केलं.
ते आपल्याकडे शेतकरी ऍक्च्युली मिल्क चार्जर साठी आले.
लक्षात आलं.
हा,
हा,
सुरुवातीला आम्ही मिल्क चार्जर यांच्यापासून आणलं, पाच सहा जण गेलो ते बाजरी
ते मिल्क चार्जरची
ते आल्यावर आम्ही ते वेगळा बघितलं, यांच्या मध्ये
घेऊन आलो.
मग ते आपल्या मिल्क चार्जरची चर्चा चर्चा करून मग ती
बघितल्यावर मग माहिती झाली आणि मग मग आलो.
त्यावेळेस तुमच्या आलं पण जरा लागलेलं.
हो,
हा
हा
लागलं.
तिथनं तुम्ही अर्ध्यातनं वापरलं म्हणजे दोन ते तीन महिने.
हा, मग ते थांबलं होतं. माझं जेवढं लागलं होतं ना हे वापरायला परत नाही लागलं.
काय काय सोडलं त्यावेळेस?
त्यावेळी डिसिजन फंगी सोडलेलं बुडक्यातच,
बुडक्यात
पेस्ट पण दिली.
बुडक्यातच सोडलेलं.
पण थांबलं जागे.
थांबलं, एवढं थांबलं, तेवढं कंट्रोल झालं.
तसं बघ तसं बघितलं तर कोण आलं एक वर्ष गॅप घेऊन लावत नाही.
मी त्या प्लॉटमध्ये पण एक वर्ष गॅप देऊनच लावलेलं.
बर बर.
म्हणजे तो अर्धा प्लॉट होता, अर्धा प्लॉट मध्ये म्हणजे
अर्धा प्लॉट होता.
हम्म फर्स्ट इयर लावलं ते ना, तर अर्धाच लावलं, अर्धा एकर लावलं
सुरुवातीला जेव्हा स्टार्टिंग आलं लावलं त्यावेळी त्यात अर्धा लावलेलं,
बर.
आणि पुन्हा अखंड संपूर्ण
पण आपल्या
परत
लावलं.
आपण
अखंड लावलेलं.
आता ग्रीनरी
आपल्या जे भागात शेतकरी असतात ना, SCT वैदिक वर जे लावणारे शेतकरी आहेत, आल्याच्या प्लॉटवर आली करणारे शेतकरी.
बरोबर आहे. आता जर बघितलं तर ग्रीनरी एकदम जबरदस्त.
एक नंबर.
तुम्ही काय सांगताल शेतकऱ्यांना आले म्हणून?
अहो, रासायनिकला सोडूनच द्यावं असं माझं तर म्हणणं आणि वैदिकडे वळावं.
बर.
आता मी एक तीस गुंठ मिरची लावतो.
वैदिक शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. शाश्वत हुकमी भेटते. आज जर बघितलं तर भागात किती आल्याची स्पॉ लागलेली आहे.
लय हिंगणगाव मध्ये कसं बघितलं त्या दिवशी.
अहो, आता इथे आमच्याकडे नवीन राहणार म्हणून माझा विषय कमी आहे.
बर.
तुम्ही कोरेगाव तालुक्यात पलीकडे जावा, पूर्ण प्लॉट डॅमेज झालेले.
हा,
हा, तिथे हिंगणगाव मध्ये जावं.
डॅमेज झालेला आहे.
हिंगणगाव रस्त्याचा जो पट्टा आहे ना रस्त्याच्या कडेला
हिंगणगाव पलीकडे सांगली जिल्ह्यात हिंगणगाव आहे, तिथं सुद्धा
हा,
अर्ध्याच्या वरती प्लॉट मला बघताना सुद्धा वाईट वाटलं. ऍक्च्युली एवढा खर्च करायला शेतकऱ्यांनी
हा मग पन्नास पन्नास हजारांना गाड्या लोकांनी घेतल्या बियाणं.
बियाणं पन्नास पन्नास हजार रुपये.
हा, आणि त्याची जर आज ह्या अवस्था झाली असती तर ते शेतकऱ्यांना कसं झालं?
बरोबर. हा, बर, बरोबर. आणि लागायला लागल्यावर काय मानसिकता असते तुम्हाला पण माहिती
थांबतच नाही हो, थांबतच नाही.
हा.
आता
किती खर्च असेल रासायनिकच्या तुलनेत आणि ह्या
नाही तसा निम्याला निम्मा फरक.
निम्म्याला निम्मा फरक पडतो.
फवारणीचा तर निम्याला निम्मा पडतो. डोस तुम्हाला टाकलंच पाहिजे, त्याशिवाय काही येत येणारच नाही.
पण मला सांगा, SCT वैदिकडे वळाल्यापासून तुम्हाला शेती कशी वाटते?
मला एवढं तरी खात्री आहे काहीतरी येईल.
<laughs> बरोबर आहे.
<laughs>
म्हणजे शंभर टक्के तुम्हाला वाटतं की उत्पादन आपल्याला शाश्वत मिळू शकतं.
हा,
बरोबर. आणि टेन्शन?
टेन्शन नाही, तसं टेन्शन कमीच आहे ना. म्हणजे कसं वाटतं का आपण आता काय सोडलं, सॉईल सोडलं, आता बघा ह्याला शिलाजीत करून फक्त तीन लिटर मागणं गेले, सोमवारी तीन लिटर सोडले.
हा बर हा बर
तीन लिटर मध्ये ज्यावेळी म्हणजे असं मला मारता येत होतं औषध, आता थोडासा हात वर करायला लागला.
हा हातवर करा.
अजून आठ दिवसानं अजून थोडा फरक पडणार.
अहो हे एवढा फुटवा कधी बघितला होता आमच्या आयुष्यात आम्ही?
बघ, एवढा फुटवा बघितला नव्हता.
कशाला बघितला एवढे किती भांडे आहे त्या चाळीस भांडे चाळीस पंचेचाळीस.
आणि बघितलं तर एक लेवल झाली, गॅप नाही कुठे, कुडीला कुडी जुळली आहे.
हा
बरोबर ना? हो का, कुडीला कुडी जुळली आहे.
हे बघा की भांडे ही, हे बघा, हे एका कुडीच्या भांडे आहेत साहेब, ह्या एका कुडीच्या भांडे आहेत.
हो का, तोंड वर वर निघायला लागली नाही का? हा हा एका कुडीची भांडे किती फुट असेल
हे मी धरलं इथे यावं चाळीस पंचेचाळीस फुट आहे. हा एकाच कुडी.
म्हणजे? सर्वात काय सांगतात अजून शेतकऱ्यांना?
आम्ही म्हणायचो दहा पंधरा भांडे आली म्हणजे भरपूर आहे आपल्याला,
बर. आणि आता
पण आता हे चाळीस आणि पंचेचाळीस.
मध्ये काय झालं, प्लॉट कसं झालं थोडासा निमेटोड झालं मध्ये, बेलम प्राईम सोडल्यानंतर परत कव्हर झाला, परत शिलाजीत झाली, परत तीन लिटर गेलं, अजून एक चार पाच लिटर सोडलं ना की परत ही जुळलं पाहिजे हो, त्याशिवाय मग आलं बघायचं.
बर हा बर अजून त्याची ग्रोथ होणार. तुम्हाला इथं मार्गदर्शन करावं साहेब,
गरवारे साहेबांनी.
गरवार साहेब.
तुमचं नाव
माझं नाव पंकज लक्ष्मण गरवारे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझं शेतकरी श- मार्गदर्शन केंद्र मायणी. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट एकोणीस.
धन्यवाद.